कोणतेही मसाला किंवा वाटण न करता धाबा स्टाईल झणझणीत कोल्हापुरी दम चिकन कसे करायचे ते बघूया. पण त्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. यामध्ये एक 2 लेग पीस आणि काही बोनलेस पीस घेतलेले आहेत आणि हे चिकन 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट घालायची, चवीनुसार एक अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा चिकन मसाला, साधारण एक 1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची. त्यानंतर अर्धी वाटी दही, एक 2 ते 3 चमचे दही घालून घ्यायचं. त्यानंतर पुदिन्याची 10 ते 15 पाने अशी मी चिरून घेतलेली आहेत, ती घालायची आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तळलेला कांदा घालून घ्यायचा. इथं मी 2 मीडियम साईजचे कांदे तळून घेतलेले आहेत आणि वरून थोडंसं एक 2 ते 3 चमचे तेल घालायचं, छोटे 2 चमचे. आणि आता हे चिकनला मसाला सगळा चांगला चिकनमध्ये मिक्स करून घ्यायचा. साधारण एक 2 ते 3 मिनिट असंच कंटिन्यू मिक्स करून घ्यायचं. मसाला सगळीकडे चिकनला लागला पाहिजे अशा पद्धतीने याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला झाकण लावून मुरण्यासाठी एक साधारण तासभर असंच ठेवून द्यायचं किंवा तुम्ही रात्रभर ठेवला तरी चालेल. आणि आता तोपर्यंत इकडे कढईमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण कांदा घालून घ्यायचा. इथं मी मोठे 2 कांदे वापरलेले आहेत आणि मी मोठे मोठेच तुकडे करून घेतलेले आहेत, कारण आपण याची मिक्सरला पेस्ट करणार आहे आणि कांदा लवकर भाजावा यामध्ये म्हणून मी यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि कांदा थोडा ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजत आला की यामध्ये मी एक मोठा टोमॅटो वापरलेला आहे. टोमॅटोचे देखील मी मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे मोठा मी एक टोमॅटो वापरलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा एक साधारण 2 मिनिटं याला असंच लो गॅसवर शिजवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक 2 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आणि पुन्हा याला थोडंसं एक अर्धा मिनिट परतून घ्यायचं. म्हणजे जवळजवळ 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. कांदा टोमॅटो पूर्णपणे थंड झाला की मिक्सरच्या भांड्यात घालून याची बारीक पेस्ट करून घ्यायची. अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायची. आता इथे मी काही खडा मसाला घेतलेला आहे. यामध्ये लवंग, दालचीन, तमालपत्री, वेलदोडा, मसाला वेलदोडा, काळी मिरी आणि एक बदाम फूल घेतलेलं आहे. आणि ज्या कढईमध्ये मी कांदा तळून घेतलेला होता त्यामध्येच मी हे चिकन करणार आहे. आता या तेलामध्येच मी हा खडा मसाला घालून थोडंसं याला परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये जो आपण कांदा, टोमॅटो आणि मिरचीची पेस्ट बनवली होती ती पेस्ट या तेलामध्ये घालून घ्यायची आणि याला एक मिनिटभर चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथं आता कांदा भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, कारण सुरुवातीलाच आपण कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे, त्यामुळे एक मिनिटाभरातच याला तेल सुटायला लागेल.
साधारण एक मिनिटभर झाला की यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडीशी आपण आता यामध्ये कसुरी मेथी घालून घेणार आहे. मटण म्हटलं की कसुरी मेथी ही आलीच आणि कसुरी मेथी घालून पुन्हा थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार तिखट, म्हणजे मी 1 चमचाच इथं तिखट वापरलेला आहे, कारण आपण मॅरिनेट करताना 1 चमचा तिखट वापरलेला आहे आणि टोमॅटो कांद्याची पेस्ट करताना देखील 1-2 मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे इथं मी 1 चमचा तिखट घातलेला आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आता सगळं आणि यामध्ये मॅरिनेट केलेलं आता चिकन घालून घ्यायचं. त्यानंतर आता गॅस पूर्णपणे लो करायचा आणि लो गॅसवरच हे चिकन एक 3 ते 4 मिनिट चांगलं परतून घ्यायचं. गॅस अजिबात फुल करायचा नाही, कारण का इथं पाण्याचा अंश यामध्ये चिकनला नाही आहे, त्यामुळं गॅस लो करायचा आणि एक 3 ते 4 मिनिट हे चिकन असंच तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. अशा पद्धतीने चांगलं चिकन मिक्स करून घ्यायचं. एक 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये मी एक ग्लासभर गरम पाणी घालणार आहे. ज्या कढईमध्ये मी चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं त्या कढईमध्येच मी गरम पाणी एक ग्लास घातलेला आहे आणि ते पाणी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं चांगलं मिक्स करून घ्यायचं. चिकन थोडं मिक्स झालं आणि याला उकळी यायला लागली की वरून थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि याला झाकण लावून एक 15 मिनिट मीडियम गॅसवर असं शिजवून घ्यायचं. एक 15 मिनिट झाले की फक्त एकदा चिकन पुन्हा अलटीपलटी करून घ्यायचं, म्हणजे हलवून एकदा घ्यायचं. बरोबर 15 मिनिट मीडियम गॅसवर सुरुवातीला शिजवून थोडंसं शिजवून घ्यायचं आणि हे अशा पद्धतीने पुन्हा हलवून घ्यायचं आणि पुन्हा याला झाकण ठेवून आता गॅस इथं लो करायचा आणि लो गॅसवर पुन्हा याला एक 10 मिनिट असंच शिजवण्यासाठी ठेवायचं. म्हणजे बरोबर आपल्याला 25 मिनिट चिकन शिजण्यासाठी इथं लागलेले आहेत. आता बरोबर पुन्हा 10 मिनिटानंतर पुन्हा याची प्लेट काढायची आणि पुन्हा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथं बरोबर 25 मिनिटात आपलं चिकन शिजलेलं आहे. म्हणजे 15 मिनिट गॅस मिडियम केलेला आहे, त्यानंतर 10 मिनिट गॅस लो केलेला आहे. इथं आपलं चिकन हे तयार झालेलं आहे. आता इथं गॅस बंद करायचा आणि याला झाकण लावून असंच ठेवून देऊया. आता इकडे तोपर्यंत गॅसवर मी कोळसा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. एक साधारण मिनिटभर कोळसा असा आलटीपलटी करून चांगला गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर तो कोळसा एका वाटीमध्ये काढून घ्यायचा. वाटीमध्ये काढल्यानंतर याच्यावर साधारण एक 2 चमचे तूप घालून घ्यायचे आणि त्यानंतर ही वाटी पटकन चिकनच्या कढईवर ठेवायची.
आणि याला झाकण लावून एक 15 ते 20 मिनिट असंच झाकण लावून ही वाटी आतमध्ये ठेवायची. जर वाफ जात असेल असं वाटत असेल तर वरून तुम्ही एखादा टॉवेल देखील घालू शकता. बरोबर एक 15 ते 20 मिनिटानंतर ही वाटी काढून घ्यायची आणि त्यानंतर आपण थोडंसं हे चिकन मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपलं dum chicken हे तयार झालेलं आहे. आता ह्या चिकनला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथं आपलं झणझणीत कोल्हापुरी dum chicken तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. यामुळे काय होईल, मी ज्या ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्या त्यावेळी तुम्हाला पहिले नोटिफिकेशन मिळेल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की सांगा.